अशोक चव्हाणांसोबत तुम्हीही भाजपमध्ये जाणार का? वडेट्टीवार म्हणाले, मी चिल्लर नेता आहे का? अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा राजीनामा दिल्यानंतर आता राज्यभरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे अनेक आजी माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. तुम्हीही भाजपमध्ये जाणार का असं विरोधी पक्षनेते VIJAY WADETTIWAR यांना विचारल्यानंतर त्यांनी आपण काही चिल्लर नेता आहे का असा प्रतिसवाल केला. अशोक चव्हाण यांच्यासोबत त्यांचे निकटवर्तीय माजी आमदार अमर राजूरकर यांनी राजीनामा दिला आहे. त्यानंतर आता विश्वजित कदम, अंतापूरकर, जळगावकर, अमित पटेल आणि इतर 2-3 मोठे नेते तात्काळ राजीनामा देणार असल्याच्या चर्चा होत्या. त्यानंतर विधानसभा विरोधी पक्षनेते VIJAY WADETTIWAR यांना तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार का असा प्रश्न विचारण्यात आला असता त्यांनी उत्तर देताना मी काही चिल्लर नेता आहे का असा सवाल त्यांनी विचारला. सकाळी अशोक चव्हाण यांनी राजीनामा प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे पण पाठवलेला आहे आणि विधानसभा अध्यक्षांच्याकडे पण राजीनामा पाठवला, ही माहिती आता मिळालेली आहे. अशोक चव्हाण हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे नेते म्हणून त्यांची महाराष्ट्राला देशाला ओळख आहे. ते काँग्रेसमध्ये होते आणि अचानक त्यांनी राजीनामा दिला. माझी त्यांच्याशी कोणतीही चर्चा झालेली नाही.
राजीनामा धक्कादायक आहे. अचानक का निर्णय घेतला याच्यामागचं कारण अजूनही स्पष्ट नाही. त्यांनी काही कोणाशी चर्चा केली तर मला माहिती आहे, माझ्याशी चर्चा तशी कुठलीही झाली नाही. म्हणजे त्यांच्याबरोबर मी गेले 2007 पासून आज 16 वर्षे झालेत त्यांच्याबरोबर मी काम करतोय. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी काम केलेलं आहे, एक एक नाही दोन दोनदा काम केलेलं आहे राज्यमंत्री म्हणून. आणि माझे त्यांच्याशी फार सलोख्याचे संबंध होते आणि कदाचित त्यामुळंच अनेक वावड्या उठल्यात, तिथे गेले की वडेट्टीवार जातील त्यांना जोडून. यामध्ये काही तथ्य नाही. मी आता मतदारसंघामध्ये फिरतो आहे, त्यांच्या जाण्याचं कारण ते स्पष्ट करू शकतील. पण मधामध्ये मात्र अनेक चौकशीचा फेरा त्यांच्या मागे लागल्याची माहिती आमच्याकडे येत होती, पण त्यात पुढे काही विषय स्पष्टपणे आले नाही, त्यामुळे तो चौकशी नेमकी काय होती हे काही कळलं नाही. आणि आजचा हा धक्कादायकच निर्णय आहे. पण मी एक सांगतो आपल्याला की ज्या पद्धतीने हे पक्ष फोडण्याचं काम, माणसं नेते पळवण्याचं काम भाजपा करते आहे, तर मला वाटतं की मतदानरूपी राजा, मतदान देणारा मतदार राजा जो आहे तो अशा फाडाफोडीच्या राजकारणाला भेटलेला आहे, वैतागला आहे आणि तो येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा प्रवृत्तींना नक्की धडा शिकवेल हा मला विश्वास.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.